बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी इथला भूमिपुत्र आहे, त्यामुळे सन्मानाची आवश्यकता नव्हती. माझी ती जबाबदारी आहे. आरोग्य समस्यांसाठी एकत्रित लढा देऊन चांगली सावंतवाडी सिंधुदुर्ग बनवण्याचा प्रयत्न आपण करू, असं मत उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट महेश राऊळ यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी इथं आयोजित कृतज्ञता गौरव सोहळ्यात सन्मानाला उत्तर देताना त्यांनी भावना व्यक्त केल्या.
ॲक्च्युली सन्मान कृतज्ञता ही व्यक्त करण्याची गरज नाही आहे, कारण मी सुद्धा ह्या जमिनीतनं दिलेले एक सुपुत्र, भूमिपुत्र म्हणतो तसं आहे. त्यामुळे thank you म्हणताना सुद्धा मला थोडं असं वाटतं की बाबा मी परका असल्यासारखं आहे की काय. त्यामुळे मी शुभेच्छांचा कार्यक्रम झाला, त्याऐवजी मला असं वाटत होतं की आम्ही एक भविष्यातली स्ट्रॅटेजी काय करायला पाहिजे त्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की आपण आता ही सुरुवात केलेली आहे. आत्ताच न्यायालयाचे काही आदेश झालेत, न्यायालयासमोर सत्य परिस्थिती आली आहे. न्यायालयाकडून आदेश येण्यापूर्वी शासनाकडून काही आदेश पारित होतात का, डॉक्टरांच्या नेमणुका होतात का, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. जर शासनाने काही आदेश पारित नाही केले तर न्यायालयाने ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही तसे आदेश देऊ म्हणून. त्यामुळे आता बघू आपण. शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल धन्यवाद, पण शुभेच्छांची तशी फारशी गरज नव्हती, कारण माझी एक नागरिक म्हणून ड्युटी होती आणि मी ती ड्युटी नेहमीच करत राहीन. आरोग्याचा विषय असो, आता बरेच मंडळी ह्या कार्यक्रमात आल्यावर काय बरेच प्रश्न मांडत होते. आपण एकत्र येऊन त्या सगळ्या समस्यांची एक लढा देऊ आणि एक चांगला सावंतवाडी किंवा चांगला सिंधुदुर्ग बघण्यासाठी नेहमीच प्रयत्न करू, असे मी सगळ्यांना आश्वासन किंवा आश्वासन म्हणता येणार नाही, ग्वाही देत आहे. ॲक्च्युली ज्या दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा मॅटर न्यायालयासमोर आलं होतं त्या दिवशी न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलं होतं की this is not an adversary litigation, म्हणजे हे काय एका विरुद्ध दुसऱ्याचा चाललेला वाद नाही आहे, तर हा एक समाज कल्याणासाठी चाललेला वाद आहे, असं त्यांनी त्यापूर्वीच गव्हर्नमेंटचे जे वकील असतात, शासनाचे वकील, त्यांना स्पष्ट केलं होतं की this is not an adversary litigation. Actually शासनाकडून न्यायालयाला अपेक्षा होती की योग्य माहिती कोर्टासमोर यायला पाहिजे, जेणेकरून जर कोणत्याही आदेशाची न्यायालयाकडून एखाद्या आदेशाची गरज असेल तर आम्ही ते आदेश पारित करू आणि त्यामुळे एखादी नेमणूक करणं किंवा आणखीन काही गरज असेल तर ती गोष्ट करणे सोपी जाईल.
परंतु जेव्हा ॲफिडेव्हिट दाखल झालं तेव्हा सत्य परिस्थिती तेवढीशी रेकॉर्डवर येत नाही, न्यायालयाच्या लक्षात आलं तेव्हा सत्यशोधन समितीची समिती गठीत करू असं न्यायालयाचं मत आलं आणि त्याप्रमाणे ती समिती गठन झाली. सावंतवाडीच्या सजग नागरिकांनी त्या कमिटी बरोबर योग्य प्रकारे संवाद साधला, समितीच्या निदर्शनास सर्व गोष्टी आणून दिल्या. हॉस्पिटलचे कर्मचारी असो किंवा बाकीचे ज्या जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी ती गोष्ट कमिटीच्या निदर्शनास आणून दिली आणि कमिटीने एक चांगला रिपोर्ट न्यायालयासमोर 17 ऑक्टोबर 2025ला जेव्हा सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये ठेवलेला आहे. तो रिपोर्ट बघितला असता आपण जे म्हणणं मांडतोय की बरेच डॉक्टरांची पदं, मेडिकल ऑफिसरची पदं रिक्त आहेत. आता सावंतवाडीमध्ये ट्रॉमा केअरची 5 पदं आणि बाकी डॉक्टरांची 15 पदं, फिजिशियनची अशी 15 पदं एकूण आहेत, 15 आणि 5 20. त्या 20 पदांपैकी केवळ 7 पदं ही कायमस्वरूपी भरलेली आहेत, बाकीची 13 पदं रिक्त आहेत. तर त्या संबंधित अगोदर शासनाचं म्हणणं असं होतं की कंत्राटी डॉक्टरांकडून ती कामं होत आहेत आणि कोणत्याही प्रकारची गंभीर परिस्थिती नाही आहे. पण आता न्यायालयाच्या लक्षात आलं आहे आणि न्यायालयाने जो रिपोर्ट मागितला त्यामध्ये पण ही बाब स्पष्ट झालेली आहे. जी आपली रक्तपेढी आहे ती सुद्धा त्यामध्ये सुद्धा बरेच कर्मचाऱ्यांची कमतरता आहे आणि आता न्यायालयाकडनं आपल्याला बऱ्याच अपेक्षा ठेवलेल्या आहेत आपण आणि त्याप्रमाणे त्या अपेक्षा शासन पूर्ण करेल आणि शासन जर पूर्ण करण्यासाठी कुठे कमी पडलं तर न्यायालय आपली योग्य भूमिका बजावेल अशी आपल्या सर्वांना अपेक्षा ठेवायला हरकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.